माध्यमांमध्ये मतभेद दिसत आहेत, आतल्या चर्चेमध्ये मतभेद कुठेही नाहीत.
साहेबांनी उघड भूमिका घेतलेली आहे राणा दाम्पत्यांच्या विषयी. माढामध्ये संघर्ष चालू आहे, तिकडे पाहिलं बारामतीत आपण चालू आहे.
माध्यमांमध्ये या चर्चा वाटाघाटी किंवा माध्यमांमध्ये हे मतभेद दिसत आहेत. अंतर्गत जेव्हा पक्षांतर्गत महायुती म्हणून आम्ही एकत्र बसतो तेव्हा असे कुठेही मतभेद होत नाहीत. चर्चा जरूर होतात, समज एखादा किंवा गैरसमज एखादा जरूर असतो, पण तो चर्चेतनं समन्वयातनं कुणालाही नाराज न करता हे व्यवस्थित कसं सोडवायचं हे शिंदे साहेबांना, फडणवीस साहेबांना, दादांना अत्यंत व्यवस्थित माहिती आहे. त्यामुळं काहीही होणार नाही. तुम्ही ज्या गोष्टींची वाट बघताय की काहीतरी होईल महायुतीमध्ये बिघाडी, तशी बिलकुल होणार नाही. ती बातमी तुम्हाला मिळणार नाही. करेक्ट कार्यक्रम चालूच आहे सध्या. काल एक झाला. नाही, येणाऱ्यांची संख्या खूप आहे. वेगवेगळ्या डायरेक्शनला चर्चा सुरू आहेत, त्यामुळं त्या चर्चा सकारात्मक दिशेने आहेत. फक्त कोणत्या वेळी कुणाचा प्रवेश करायचा हे जे नेते त्यांच्या संपर्कात आहेत ते योग्य टायमिंग वाट बघत असतात, होईल.
मराठवाड्यातले नेते सांगतायत की भूकंप येणार, भूकंप येणार. केंद्रस्थान मराठवाडा असेल का?
मग त्याच्यात काय त्याचं हे राहणार नाही ना. तुम्ही अगोदरच भूकंप प्रवण क्षेत्राची तयारी करून ठेवाल, तिथं भूकंप येणार नाही अशी. त्यामुळं भूकंप आल्यानंतरच त्याचे धक्के जाणवतात.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.